शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषि उत्पन्न बाजार समिती मंचर कांदा मार्केट, कांदा लाईव्ह बाजारभाव आणि आवक आढावा. रविवार दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस. कांदा आढावा बा कांदा आवक आढावा पुढील प्रमाणे. आज मार्केटमध्ये कांद्याच्या आवकेचा जर आढावा घेतला तर कांद्याची आवक मार्केटमध्ये स्थिरच पाहायला मिळते. आवक स्थिर असून बाजारभाव देखील स्थिरच पाहायला मिळतात. कांद्याची आवक व्हिडिओ पाहिल्यावरती तुमच्या लक्षात येईलच. चला तर कांदा लाईव्ह लिलाव पाहूया. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या लाईव्ह बाजारभावाचे अपडेट समजेल. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे असतात, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी.
शंभर रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पं- पंचेचाळीस रुपये.
एकवीस बावीस एक्केचाळीस
शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये.
पंचेचाळीस पन्नास एकावन्न साठ
सोड.
साठ सत्तर रुपये
आता पन्नास साठ सत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा रुपये, वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस रुपये रुपये बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये.
शंभर एक दोन बावन्न सत्तर एकाहत्तर ती मार्क सत्रह रुपए बिक रहे हैं, तो साढ़े अठारह रुपए के बिल्टी समझो साइज माल की, और वो मिक्स माल आएगा तो फिर सत्रह रुपए भी बिल्टी आएगा. हरकत नहीं. हाँ,
एकशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर पंच्याहत्तर रुपये.
एकसठ सत्तर पंच्याहत्तर ती मार्क कर
एकशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये.
सत्तर पंच्याहत्तर ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी ती मार्क किती
दोन्ही.
एकशे ऐंशी कर ती मार्क
अ, शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये,
अकरा बारा बाजारामध्ये आम्ही तीनशे यायचं म्हणत होते ते, पण पुढं नाही, कांदा मग भारी येते, कांद्याला कांदा चांगले घ्या ना.
अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस रुपये, सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये.
सव्वीस सत्तावीस एकतीस बत्तीस दस के कर रहे हाँ हाँ तो बनवना है कोई. ठीक है.
मला सत्तर ऐंशी नव्वद शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये.
अकरा बारा एकतीस बत्तीस ते मार्क शंभर एकशे वीस रुपये.
ला शंभर रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये.
पंचेचाळीस पन्नास एकावन्न बावन्न
शंभर सव्वाशे तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, अडुसष्ट सत्तर रुपये, सत्तर
एकसष्ट अडुसष्ट मार्क एकशे अठ्ठावन्न रुपये
एकशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये.
सत्तर पंच्याहत्तर एक्क्याऐंशी
शंभर सव्वाशे तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, पंचेचाळीस पन्नास रुपये.
पंचेचाळीस पन्नास
पिशवी पुढे.
दुसरं याच्यापेक्षा भारी नाही का ते? हे कसं एवढं पसंत नाही ते ते कसं एवढं खास पसंत नाही पडत.
एकावन्न रुपये, बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये. शंभर सव्वाशे तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये.
पंचेचाळीस पन्नास एकसष्ट ती मार्क देऊ.
शंभर सव्वाशे तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये.
पंचेचाळीस पन्नास
ला शंभर रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, पंचेचाळीस पन्नास रुपये, पन्नास रुपये.
पंचेचाळीस शंभर रुपये
ला शंभर रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये.
एक्केचाळीस पन्नास जे मार्क.